रामचंद्र, आम्हीच ब्रह्मा विष्णू महेश आहोत. आमच्या बाह्य रूपावर जाऊ नकोस. शरीराच्या नव्हे, मनाच्या डोळ्यांनी भगवंताला शोधा, म्हणजे तो तुम्हाला नक्कीच सापडेल. आम्ही तुमच्या पाशीच आहोत, नव्हे तुमच्यातच आहोत. आम्हाला ओळखायला शिका, नाहीतर कस्तुरी मृगासारखी तुमची अवस्था होईल. कस्तुरीच्या सुगंधानं बेभान होऊन मृग ज्या कस्तुरीच्या शोधात रानोमाळ भटकतो, ती कस्तुरी त्याच्या पाशीच असते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी.